बोला झाकण झुले साहेब, झाकण झुले साहेब, काय म्हणता? स्टाईलचं काम बंद आहे का मग? आमूसोबत आमूसोबत आज आज काय टप्पा बदला लागले वाटते तुम्ही, बापासोबत आले वाटते नाही? पिंकरचे टप्पे लावले तुम्ही, नाही का? नाही का, नाही का?
अरे बोला ढेपाळे साहेब, ढेपाळे, मी का म्हणतो, अरे मा बुड्यानं नाही का, मा बुड्याने इकडे टप्पा बदलायला आणलं मले वावरातनी. मग काय तर आज पाण्याचा टप्पा चालू आहे ना, पहा ना. मग काय तर आता जातो 2-3 दिवसानं, टाईलच्या कामावर बी जातो. टाईलचं काम शिकलो मी पूर्ण. मशीन आणायची आहे मला आता, मशीन आणायची आहे मशीन. हा हा जरा मशीन आणण्यासाठी आणून 2 दिवस सुट्टी घेतली, त्याला काम नाही आहे. हा जरा टाईलचे काम चालू आहे जरा. पण मा बुडा काय म्हणे, जरा बाबा चना पेरला म्हणे आपण, चण्याला जरा पाणी दे म्हणे, जरा टप्पे बदल म्हणे. आत्ता टप्पा लावला लेका, लाईन बी कसं सतावते लेका.
बापरे, तुमचं काम तर लय भारी दिसायला लागला हो. टप्पे देता का? हा नाही नाही, झाकण झुले साहेब, मोहीन साहेब, झाकण झुले साहेब, हा तुम्ही टप्पे बदलता बापासोबत इकडे, स्टाईलचं काम बी करता का? हो का, हो का? अरे आपल्या सासरवाडीले होती म्हणलं टाईल्स बसवायची होती म्हणलं आपल्या सासरवाडीले. पाच सहा रूम आहे आणि संडास बाथरूम बी आहे त्याचे, आणि ते वरून बी सिलॅपले संडास टॉयलेट लावायचे, काय म्हणते त्याले, टाईल्स लावायचे आपल्याला वरून वरून सिलॅपले. हो हो, मग ते तेवढं पाहून घ्या तुम्ही.
अरे मावली ऑटो सीट बंद पडलेली राजी, ऑटो सीट नाही का चालूच नाही व्हायला लागली. ते आता मी जातो जरासं ऑटो सीट पाहतो जरा, हे बुड्यान डायरेक्ट मोटर चालू करून दे. हो आता काय मग काय करतो, आता झाडाखाली झोपतो जरा, टप्पा देतो 2-3 तासानं बुड्याला फोन लावतो, लाईन चालली गेली म्हणतो, लाईन बी सतवा लागली. आणि मला कसं उद्या परवा द्यावं लागतं रे जाऊ कामावर. मग काय त्या ढेपाळे साहेब तुम्ही कुठे गेलते म्हणलं, तुम्ही कुठे गेलते?
अरे मग मोहीन साहेब, झाकण झुल्या साहेब, तुमच्याजवळ आहे का मग ते सर्व आहे का? ट्यूबलेवल काय काय म्हणते त्याला, काय काय सामान पाहिजे ते सर्व आहे का तुमच्याजवळ? मशीन काटाची, ग्राइंडर ते. अरे नवीन घेऊन घ्या ना हो. काय लोकांच्या गुलामगिरी करता, गावापर्यंत गुलामगिरी करत राहता. आता आता नवीन मशीन घेऊन घ्या आणि मग चालू द्या ना. मग बाबाला बी आधार होऊन जाते ना मग. मग काय तर आणि काय टप्पेच बदलता काय चेनेत काय पुरवणार आहे तुम्हाला? अर्धे तर वांदरच खाऊन घेते, खारुताई खाऊन घेते, लोक उपटून घेऊन चालले जाते रस्त्यानं, भारा भारा तर लोकच घेऊन जाते. काय फायदा तुमचा एवढा पाणी देऊन? हो आले का नाही? हरभऱ्याच्या मागे लागू नका बरं. तुमचं ते कोणतं काम आहे म्हणते सिलॅपले टाईल लावायचं, ते लावा तुम्ही.
नाही हो, बस आता मी काय म्हणतो, आजच्या दिवस आणि उद्या दिवस आहे आमचे टप्पे चण्यावर. मग काय तर चण्यावर टप्पे मारून देतो. रप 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 काय हायच किती आपलं हे 10 एकर आहे, 10 एकर 5 एकर झालं, आता 5 एकर पाणी राहिलं आमचं. हो मग काय ना, मग काय तर चणा निघाला पाहा ना, पाहा ना ढेपाळे साहेब. मग काय तर चणा निघाला ना, पाहा ना, एक नंबर आहे. हा आपलाच आहे चणा. मग ये जा, मग ये जा घाटे लावल्यावर. हो हो घाटे लागल्यावर या या या, चणा घेऊन जा जरा. हो.
अरे ते कोणता आहे म्हणते, एक आमिर नावाचा मुलगा आहे म्हणते, आमिर नावाचा बेजात चांगली बसवते म्हणते स्टाईल, त्याचाही जरासं नाव आहे म्हणते काहीतरी. हो हो, त्याला गॅस वटे म्हणजे कसं त्याला काय वाटते म्हणते गॅस वटे, ते तुमचाच माणूस आहे का मग गॅस वटे बनवते ते? त्याला लयच भावात घेते म्हणते गॅस वटे, आणि त्याला त्याच्यात लय पैसे उरते असं सांगायला लागले होते लोक. हो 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 हो, तेच आहे का? हा हा हा, त्याच्या इकडे जाता वाटते तुम्ही, बरोबर आहे. अच्छा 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 अच्छा, लेका ते एक्सपर्ट आहे का लेका? समजते का नाही समजते का काय काय आडवं तिडवं कापते का कडप्पा?
चला येतो म्हणलं मी, येतो म्हणलं, मोटर कडून जरा चक्कर मारून येतो. तुम्ही चला, तुम्ही समोर चला ढेपाळे साहेब, मी जरा येतो तिकडून विहिरीकडून चक्कर मारून यायला लागते जरा. हो हो, निघा निघा म्हणलं, येतो म्हणलं मी जरा, येतो येतो. हो.
बरोबर येतो म्हणलं मी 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 निघतो म्हणलं, मी घराकडे निघतो. हो चाललो होतो रस्त्यानं, म्हणलं बोला हे काय काय बॅनरच्या कटावर दिसले तुम्ही, टप्पे दोन दोन पिंकर दिसायला लागले, म्हणून म्हणलं जरासं बोलून घ्या म्हणलं झाकून दिलं साहेबाले. बरं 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 ठीक आहे, येतो येतो म्हणलं, येतो मी आता वावरात वापस जा लागते मला, येतो म्हणलं इकडून येतो म्हणलं, नंतर बोलू म्हणलं आपण. हो हो नंतर बोलू.